जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा विविध हालचाली सध्या सुरू झालेल्या आहे. त्या म्हणजे महत्त्वाचं बघा आजच्या घडीला आजच्या डेटला या ठिकाणी news bulletin जी कधीपासून बघा आपण वाट बघत होतो ती आली नव्हती, तर ती आजच्या घडीला सध्या news bulletin जे पवित्र पोर्टल ऑफिशियल या ठिकाणी बघा महत्त्वाचं पब्लिश झालेली आहे. तर स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात पाच चार दोन हजार चोवीसला या ठिकाणी शिक्षक भरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या काही बाबी सांगण्यात आल्या आहेत त्याच्यामध्ये जी महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे उर्वरित शिक्षक भरती संदर्भात. कारण उर्वरित शिक्षक भरती संदर्भात ज्या ज्या उमेदवारामध्ये ह्या ठिकाणी बघा प्रत्येक उमेदवारामध्ये जो काही प्रश्न निर्माण झाला आहे की उर्वरित शिक्षक भरती नेमकी कधी होणार, तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी बघा महत्त्वाची ह्या ठिकाणी विशेष बाब म्हणून उल्लेख करण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भात देखील एक एक बाब आपण ह्या ठिकाणी बघा स्पष्ट बघूया. तर ह्याच्यात बघा जे महत्त्वाच्या शिक्षक भरती उपयोगिता चाचणी जी होती तर ती ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की पहिली शिफारस यादी जी पंचवीस दोन दोन हजार चोवीसला या ठिकाणी बघा प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर बघा कुठलीही प्रक्रिया ह्या ठिकाणी बघा होताना आपल्याला दिसून आलेली नाही. त्यानंतर महत्त्वाचं उमेदवारांची जी काही शिफारस यादी प्रसिद्धी केल्यानंतर ज्या उमेदवारांना स्वतःच्या निवडीबाबत काही शंका जर असल्यास त्याबाबत बघा तक्रार निवारण जी दुरुस्त समिती होती तर ती स्थापन करण्यात आली होती आणि त्या समिती समितीला या ठिकाणी बघा तक्रार किंवा निवेदन करण्याची सुविधा देण्यात आली होती. त्यानंतर अधिकृत जो काही ईमेल I डीवर विहित नमुन्यात प्राप्त अर्जाची छाननी जवळपास या ठिकाणी बघा पूर्ण झालेली आहे. म्हणजे महत्त्वाचं या ठिकाणी जे काही कामकाज सध्या आताच्या घडीला जे होत होतं तर ते हे महत्त्वाचं जे काही नियुक्त झालेले किंवा जे आपले विविध जे प्रश्न होते, आपले ज्या शंका कुशंका होत्या तर त्या त्या संदर्भात बघा महत्त्वाचे जे निवड यादी तर जे झालेलं होतं प्रसिद्ध, तर त्या निवड यादीमध्ये ज्या उमेदवारांचे काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील निवड बाबी संदर्भात तर त्याच्या तक्रार निवारण जी समिती होती तर त्या समितीकडे जे सध्या तक्रार किंवा निवेदनं आलेली होती बाय ईमेलने आणि अधिकृत जे काही महत्त्वाचा नमुना होता त्याच्या माध्यमातून तर त्या संपूर्ण या ठिकाणी बघा त्या अर्जांची छाननी जवळपास या ठिकाणी बघा पूर्ण झालेली आहे असं या ठिकाणी म्हणण्यात आलं आहे. त्यानंतर दुसऱ्या मुद्द्यामध्ये दिनांक चार चार दोन हजार चोवीस अखेर ह्या ठिकाणी बघा जो दोन नंबरचा मुद्दा देण्यात आला आहे का जो चार चार दोन हजार चोवीस अखेर म्हणजे कालपर्यंत जे विहित नमुन्यात जे या ठिकाणी बघा तक्रार अर्ज कार्यवाही सध्या करून ह्या ठिकाणी उमेदवारांच्या ईमेलवर समितीचा निर्णय दोन चार दोन हजार चोवीसपासून कळवण्यात येत आहे. दिनांक चार चार दोन हजार चोवीस अखेरपर्यंत निर्णय कळवलेल्या अर्जाची संख्या जवळपास चारशे त्रेपन्न इतकी आहे. तसेच अन्य ईमेलवर ह्या ठिकाणी वेळोवेळी योग्य तो प्रतिसाद देण्यात आलेला आहे असं या ठिकाणी म्हणण्यात आलं आहे. म्हणजे जवळपास जे काही ह्या ठिकाणी बघा दोन चार दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी बघा कळवण्याचं सध्या रिप्लाय देण्याचं काम सध्या सुरुवात झालेलं आहे. आणि महत्त्वाचं जे काही चार चार दोन हजार चोवीस म्हणजे कालच्या दिवसाच्या अखेरपर्यंत जे निर्णय होते ते ह्या ठिकाणी कळवण्याची कळवलेल्या अर्जांची जी संख्या आहे ती जवळपास चारशे त्रेपन्न एवढी ह्या ठिकाणी बघा आलेली ह्या ठिकाणी सांगण्यात आली आहे. तर अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी जो काही पुढचा जो मुद्दा असणार आहे तो आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, तर तो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. तर ह्या ठिकाणी बघा उर्वरित तक्रार अर्जाची पुढील काही दिवसात समितीचा निर्णय कळवण्यात येणार आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा आणि जो काही I am P मुद्दा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल तर तो आपल्या सर्वांसाठी ज्याचे आपलं या ठिकाणी बघा वाट बघत आहे तर तो या ठिकाणी बघा मेन्शन करण्यात आला आहे. तर तो काय आहे की जे काही लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता सध्या सुरू आहे. यास्तव निवडणूक आयोगाकडून शिक्षक पदभरतीबाबत परवानगी प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल. तर हेही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि जी काही गुड न्यूज म्हणता येईल तर ती ही असणार आहे. कारण जो काही प्रस्ताव होता तर ह्याच्यामध्ये आपल्याला डाऊट होता की जो प्रस्ताव सध्या निवडणूक आयोगाकडे गेला आहे किंवा नाही, तर ह्या ठिकाणी बघा शंभर टक्के जो काही प्रस्ताव आहे तो गेलेला होता आणि त्याच्यावरती सध्या कामकाज सुरू आहे, ते प्रोसेसमध्ये आहे. आणि सांगितल्याप्रमाणे येत्या जे काही दहा दिवस या ठिकाणी सांगितले होते तर त्या दहा दिवसामध्ये कोणत्याही परिस्थितीत ह्या संदर्भात बघा कोणत्या प्रकारचं जे काही निर्णय किंवा जे सध्या फायनल जी स्टेटमेंट आहे तर ती ह्या ठिकाणी बघा येऊ शकते. तर ह्याच्यावरनं एक आपल्याला अंदाज येतो आहे की जे काही शिक्षक भरती सध्या या ठिकाणी कोणत्याही प्रकारची बुलेटिन किंवा कोणत्याही प्रकारची न्यूज ह्या ठिकाणी येत नव्हती, तर ती सध्या आता यायला सुरुवात झालेली आहे. आणि जे महत्त्वाचे जे काही अर्ज या ठिकाणी आपले तक्रारचे गेलेले होते ईमेलचे, तर त्याची छाननी देखील या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. म्हणजे जवळपास जे काही शिक्षक भरतीच्या ज्या काही अर्जाच्या छानन्या होत्या तर या ठिकाणी बघा पूर्ण झालेल्या आहे एकंदरीत. आता फक्त त्यांना महत्त्वाचं जे काही ह्या ठिकाणी दिलेलं आहे का तो निर्णय जो आहे तर ह्या ठिकाणी बघा चार चार दोन हजार चोवीस अखेर विहित नमुन्यात प्राप्त झालेले जे तक्रार अर्ज आहे तर त्यांची कार्यवाही करून उमेदवारांच्या ईमेलवर समितीचा जो काही निर्णय आहे तो या ठिकाणी दोन तारखेपासून म्हणजे दोन चार दोन हजार चोवीसपासून कळवण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला मग असं कळतं आहे की जे काही सध्या परवानगी संदर्भात सध्या जे काही स्टेटमेंट होतं का परवानगीची प्रोसेस सध्या सुरू आहे, तर ती या ठिकाणी बघा आपल्याला आता येईल की ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. तो जो पण निर्णय असेल तो आपल्याला लवकरात लवकर जे काही महत्त्वाची news bulletin आहे तर ह्याच्यावरती आपल्याला कळवण्यात येणार. तर अतिशय या ठिकाणी बघा महत्त्वाच्या बाबीसाठी या ठिकाणी माहितीसाठी न्यूज बुलेटिनद्वारे आवश्यकतेनुसार प्रसारित केली जाईल. तर आपल्याला लवकरच महत्त्वाची जी काही गुड न्यूज या ठिकाणी येऊ शकते ती म्हणजे जी काही शिक्षक भरती सध्या प्रलंबित आहे किंवा आचारसंहितेमुळे या ठिकाणी बघा स्टॉप झालेली आहे, ती निश्चित आपल्याला पुढे जी सध्या निवडणूक आयोगाचं जेही डिसिजन असेल तर त्या डिसिजनच्या आधारावर पुढची जी काही कार्यवाही या ठिकाणी निश्चितही होणार आहे. तर आशा करूया येणारे जे काही महत्त्वाचे दिवस आहे ते चांगले असणार आहे आणि न्यूज बुलेटिनमध्ये महत्त्वाची जी कोणतीही गोष्ट असेल ती आपल्याला या ठिकाणी बघा माहिती असेल. त्या ठिकाणी पॉझिटिव्ह राहा. तर ही महत्त्वाची बुलेटिन सध्या आलेली होती. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तसं आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, लिंक जी आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तिथे जाऊन जॉईन होऊ शकता. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.